Manoj Jarange Patil मुंबईकडे कूच करणार आहेत आणि त्याच दिवशी ओबीसी बांधवांनी देखील तिथे आंदोलनाचा इशारा दिलेला आहे मुंबईमध्ये. यातून काय असं संघर्ष संघर्ष समाजा
हे बघा, संघर्षाचा विषय नाही. ओबीसी बांधव हा आपल्या अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी झगडतोय. मुळामध्ये आपण नीटपणे हा विषय समजून घेतला पाहिजे की तीनशे सेहेचाळीस जातींचा समावेश असणारा फार मोठा एक समूह ओबीसीमध्ये आहे आणि असे अनेक समाज आहेत, अनेक जमाती असे आहेत की त्यांना अजून ना शिक्षणातलं आरक्षण मिळालं, ना नोकरीतलं आरक्षण मिळालं, राजकीय आरक्षणाचा त्यांना विषयच माहीत नाही, ना त्यांना कधी ग्रामपंचायतीचं तिकीट मिळालं, सरपंचपद व्हाय सरपंच व्हायचा तर विषयच लांब राहिला. असे अनेक आरक्षण आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थेतली ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, झेडपी असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असतील, महानगरपालिकेचं महापौर असेल, नगरपालिकेचा नगराध्यक्ष असेल किंवा इकडं झेडपीचा अध्यक्ष असेल, पंचायत समितीचा सभापती असेल, असे कितीतरी समाज आहेत की त्यांना ते आरक्षणाचा काही संबंध झाला नाही, त्यांना तिकीटच मिळालं नाही. आणि अशा लोकांच्या मनामध्ये एक प्रचंड मोठी भीती तयार झालेली आहे की अजून आम्हालाच वाट्याला काही मिळालं नाही आणि सरसकट मराठा समाजाची ओबीसी आरक्षणाची मागणी ही ओबीसी आरक्षणाच्या लोकांना मान्य नाही आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, या आम समाजाच्या आरक्षणाला कुणाचा कसलाही विरोध नाही. आणि तुम्ही बघितलं असेल, सभागृहामध्ये चर्चा झाली मराठा आरक्षणाची, ओबीसी आरक्षणाची, धनगर आरक्षणाची, त्यामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधींनी असं म्हटलं नाही की आम्हाला ओबीसीतूनच सरसकट आरक्षण पाहिजे. जर राज्यातले सगळे नेते ठामपणे म्हणत असतील, मराठा समाजात सगळ्या आमदारांची भाषणं तुम्ही काढून बघा की ओबीसीतून सरसकट आरक्षण द्या, असं कोणाचंच मत नाही. ओबीसी समाजाचं दुसरं काय मतच नाही ना, याच्यापेक्षा वेगळं कुठलंच मत ओबीसी समाजाचं नाही आहे. आणि सरकारनं पण सांगितलं वारंवार की आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार नाही, त्यामुळं कुठलाही संघर्ष करण्याची आवश्यकता नाही. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही मागणी या राज्यातल्या लोकांची आहे आणि त्यामुळे कुठला संघर्ष होईल असं मला वाटत नाही.
मग ही मोर्चा.